विक्रोळीत रायगडचा राजा गणपती बाप्पाचे आगमन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात तसेच ढोल ताशा व डीजेच्या तालावर आज शनिवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी सायंकाळी 8 वाजता विक्रोळी कदंबा नगर येथील रायगडचा राजा या मंडळाच्या गणपती बाप्पाचे आगमन मोठ्या उत्साहात आज पार पडले आहे. यावेळी मोठ्या संख्येने गणेश भक्त गणपती बाप्पाच्या आगमनाला उपस्थित होते.
बोला गणपती बाप्पा, रायगडच्या राजाचा. अरे ही शान कोणाची? एकदा सिल्वर सरपंच शुभम नाग यांचं खूप खूप अभिनंदन.